Hello friend, welcome back to my channel. Friend, हे जे दिसत आहे याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच कोणत्या प्रोजेक्टचं काम या ठिकाणी घेतलेलं आहे. हा जो प्रोजेक्ट आहे तो दिवाळीनिमित्त घेतलेला आहे. श्री महालक्ष्मी या ठिकाणी आपल्याला बनवायची आहे आणि महालक्ष्मीचं मागील भागात आपण कमळाचं काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण श्री महालक्ष्मी बॉलवरचं काम पाहूयात या भागात. पहा, लक्ष्मी जी साडी जी नेसलेली आहे ती रेड शेड हा घेतलेला आहे आणि लक्ष्मीची जी चोळी आहे ती त्याच्या त्याच्यासाठी हा शेड घेतलेला आहे. आणि खालील पायाचा जो भाग आहे, पाय मांडी, त्याच्यासाठी हा बॉल घेतलेला आहे. आणि आत्ता आपल्याला या शेडचं काम करायचं आहे या बॉलवर. जसं आपण गणपतीचे बॉल तयार केले तसा सेम प्रकार या ठिकाणीही करायचा आहे. आता हा जो बॉल आहे तो या बॉलवर आपल्याला दोन साईडनी काम करायचं आहे. पहिले सुरुवातीला या साईडनी, नंतर या साईडनी. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा, या पॉईंटला चेन घ्यायचे आहेत. One two three four five chain घेतलेले आहेत. आणि पहिला जो लुक आहे, पहिली जी चेन आहे त्या चेनमध्ये डायरेक्टली टाकून सर्कल करायचा आहे आणि या सर्कलमध्ये सिंगल क्रोशे मुकाखांब वापरायचा आहे. जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या सर्कलमध्ये यूज करायचे आहेत. आणि हा जो शेड आहे तो निम्म्या बॉल प पर्यंत आपल्याला वापरायचा आहे आणि पुढे पुन्हा शेड बदलायचा आहे. आपला फर्स्ट राऊंड जो आहे तो कंप्लीट आहे सिंगल क्रोशे टाकण्याचा. पुढे बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सेकंड राऊंड तयार झालेला आहे. या पॉईंटपासून पुढे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा आणि टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला जास्त टाके वाढवायचे नाही आहेत, शेप पार्ट टाके वाढवत जायचं आहे. बॉलवरचं काम स्टार्ट केलेलं आहे आपण आणि बॉलचा शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे.
बॉलचा शेप पाहतच टाके वाढवायचे आहे, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत पुढे जायचं आहे. आणि हा जो बॉल आहे तो निम्म्यापर्यंत हा सेड यूज करायचा आहे. पुढे लक्ष्मीची जी चोळी आहे त्याचा त्यासाठी तो ग्रीन शेड घेतलेला आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे टाके वाढवलेले नाही आहेत. शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. आणि इथून मागे आपण जे बॉल तयार केले तोच बॉल या ठिकाणीही तयार करायचा आहे. फक्त शेप पाहत काम करत जायचं आहे. आणि सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. सिंगल क्रोशाचं काम या ठिकाणी यूज केलेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. शेप पाहतच बॉलचा शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. पूर्ण काम सिंगल क्रोशाचं आहे. बॉलचा शेप पाहतच हे काम करायचं आहे. हा जो बॉल आहे तो आपण या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात. या पॉईंटपर्यंत तिथून पुढे हा सेड यूज करायचा आहे आपल्याला. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. टाके वाढवतच पुढे जायचं आहे. शेप पाहत टाके वाढवायचे आहेत. पहा, टाके वाढवत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेप पाहतच टाके वाढवलेले आहे, जास्तीचे टाके वाढवलेले नाही आहेत. पहा फ्रेंड, या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. आणि तिथून पुढे उलनचा सेट बदलायचा आहे. आणि राऊंडमध्ये इथून पुढे काम करत जाताना टाके कमी करण्याची गरज आपल्याला पडणार आहे. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. आत्ता या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला उलनचा सेट बदलायचा आहे आपल्याला, हा सेट यूज करायचा आहे. आणि इथून पुढे काम करत जाताना आपल्याला टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. इथून माग मागच्या ज्या प्रोजेक्टमध्ये आपण बॉलचं काम पाहिलं आहे तेच काम या ठिकाणीही आहे. फक्त सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. आणि हे जे काम आत्ता आपण शेड बदललेलं आहे ते लक्ष्मीची चोळी जी आहे त्याचं काम आहे आणि मा मानेच्या गळ्याच्या शेपपर्यंत आपल्याला जायचं आहे. हे काम करत पुढे गळ्याच्या शेपला गळ्याचा शेप शेडचा धागा वापरायचा आहे, उलन वापरायचे आहे आपल्याला. आत्ता या पॉईंटला चाडी चाडी जी आहे चाडीचं काम झालेलं आहे आणि या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या, या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हा जो राहिलेला जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे या बॉलचा. हळूहळू शेपा टाके कमी करत जायचं आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला. शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे या साईडचा. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. पहा ह्या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे आणि पुढे शेप पाहता टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी करत आहे, हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत गळ्याच्या शेपपर्यंत जायचं आहे आपल्याला आणि गळ्याच्या शेपला हा शेड यूज करायचा आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे टाके कमी केलेले नाही आहेत. हळूहळू शेपा टाके कमी करत जायचे आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही एक टाका कमी झालेला आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी करत आहे. या पॉईंटपासून पुढे गळ्याचा शेप द्यायचा आहे आपल्याला. या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहा या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. आता इथून पुढे काम करत जाताना एकही टाका कमी करायचा नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे आणि गळ्याचा शेप कंप्लीट करायचा आहे या पॉईंटला.
इथून पुढे काम करत जाताना आणि याच्यामध्ये कॉटन यूज करायचं आहे आपल्याला गळ्यामध्ये. आणि जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये केलेलं आहे या बॉलचं. पहा, बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे आणि जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे या पॉईंटला. आणि गळ्याचा व्यवस्थित शेप होईपर्यंत आपल्याला हे काम करत राहायचं आहे. जोपर्यंत गळ्याचा शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हे करायचं आहे. आणि हा जो भाग आहे याच्यामध्ये कॉटन यूज करायचा आहे. पहा फ्रेंड, कॉटन टाकून पुढे काम करायचं आहे. कॉटन यूज केलेला आहे आणि व्यवस्थित शेपपर्यंत बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. आणि कॉटन गळ्याचा शेप व्यवस्थित होईपर्यंत आपल्याला हे जे काम आहे ते करायचं आहे या पॉईंटला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. टू राऊंडर्स ठेवायचे आहेत या पॉईंटला. थर्ड राऊंडपासून आपल्याला पुढचा जो बॉल आहे त्याचं काम करायचं आहे. पहा, टू राऊंड आपले कंप्लीट आहेत या पॉईंटला आणि कॉटन भरायचं आहे याच्यामध्ये. शेप पाहतच हे काम केलेलं आहे. आपलं हे जे काम आहे ते गळ्याचं काम आहे आणि कॉटन भरण्याची गरज आणखीन आहे आपल्याला या पॉईंटला. इथून पुढे काम करत जाताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आणि वरचा जो बॉल आहे, चेहऱ्याच्या शेपचा जो बॉल आहे, या पॉईंटचं काम करायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे आणि टाके वाढवत हे काम करत राहायचं आहे आपल्याला. इथून पुढे टाके वाढवायचे आहेत. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. हळूहळू स्टेप पाहत टाके वाढवत हा जो बॉल आहे याचं काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. स्टेप पाहत टाके वाढवत जायचं आहे आणि हा स्टेप कंप्लीट करायचा आहे. हळूहळू स्टेप पाहत टाके वाढवत पुढे काम करत जायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. इथून पुढे काम करत जाताना आपल्याला टाके वाढवतच जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत पुढे काम करत जायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. हळूहळू बॉलच्या शेपपर्यंत आपल्याला हे काम कंप्लीट करायचं आहे. चेहऱ्याच्या शेपमध्ये जायचं आहे. चेहऱ्याच्या शेपचा बॉल आहे तो आणि मानेचा शेप आपला कंप्लीट आहे. आत्ता आपण चेहऱ्याच्या शेपपर्यंत चाललेलो आहोत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत, शेप पाच टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. हे जे काम ताट आहे टाके वाढवण्याचं ते या पॉईंटपर्यंत टाके वाढवूयात आणि इथून पुढे जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे आणि पुढे टाके कमी करत मुकुट जे आहे त्या पॉईंटपर्यंत जायचं आहे. आत्ता आपण हे जे काम आहे ताट ते कंप्लीट करून घेऊयात.
पहा, टाके वाढवत हा जो शेप आहे याला पकडूनच काम करत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत आणि पुढे जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. आपण आत्ता आपलं जे काम आहे ते चेहऱ्याच्या शेपपर्यंत चाललेलं आहे आणि इथून पुढे काम करत जाताना टाके वाढवण्याची गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत, नाही तर जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. शेप पाहत पुढचं काम ठरवायचं आहे. आपला मानेचा शेप झालेला आहे आणि पहा शेप पाहतच काम करत चाललेलो आहोत आपण. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब, गरज पडली तर टाका वाढवायचा आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. पहा, हे जे काम स्टार्ट आहे आपलं ते मुकुटासाठी हे जे वापरायचं आहे आपल्याला या पॉईंटपर्यंतच हे काम करायचं आहे. या साईडचं पुढे मुकुटाचा शेप घ्यायचा आहे. आता आपण या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊया. जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करायचं आहे, टाके कमी करायचे नाहीत. पुढे हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. आता आपण या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत. पहा, या पॉईंट आपलं काम आलेलं आहे आणि योग्य शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. हा शेड यूज करायचा आहे. मुकुटाला आपण हा शेड घेतलेला आहे. या पॉईंटला शेड बदलतच पुढे काम करायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि मुकुटाचा शेड या ठिकाणी जॉईन करून घेतलेला आहे. या पॉईंटपासून पुढे मुकुटचं काम आपलं स्टार्ट झालेलं आहे. लक्ष्मीचा जो मुकुट आहे हळूहळू शेप पाहतच आपल्याला हे काम करत राहायचं आहे आणि राऊंडमध्ये टाके कमी करत पुढे जायचं आहे. शेप पाहतच शेप पाहतच टाके कमी करायचे आहेत.
चेहऱ्याचा शेप आपला कंप्लीट आहे. सॉरी, या पॉइंटला हा जो हा जो पॉइंट आहे पहा, या पॉइंटला रॉंग झालेला आहे आणि आपल्याला हा शेड यूज करायचा आहे. हा जो क्रीम शेड आहे त्याचं काम आपल्याला आत्ता घ्यायचं आहे. पहा, या पॉइंटला क्रीम शेड जॉईन करून घेतलेला आहे आणि हे जे आहे हा जो भाग आहे मुकुटाचा, हा एक कपाळाचा भाग आहे आपला आणि इथून पुढे मुकुटचा भाग आहे, त्याच्यामुळे या पॉइंटलाही हा शेड ठेवायचा आहे. पुढे मुकुटामध्ये गेल्यानंतर तो शेड वापरायचा आहे आपल्याला आणि टाके कमी करत पुढे जायचं आहे. या पॉइंटला टाके कमी करण्याची गरज नाही आहे. आपण आत्ता लक्ष्मीचं जे कपाळ आहे त्या पॉइंटपर्यंत आपलं काम चाललेलं आहे आणि पहा या पॉइंटला एक टाका कमी करण्याची गरज पडत आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटला एक टाका कमी झालेला आहे. जे पाहतच टाके कमी करत जायचं आहे हळूहळू राऊंडमध्ये. गरज ज्या पॉइंटला पडेल त्या पॉइंटला टाके कमी करायचे आहेत. पडणार आहे आपल्याला गरज. बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. इथून पुढे काम करत जाताना आपल्याला राऊंडमध्ये टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. कपाळाचा शेप व्यवस्थित झाल्यानंतरच उलनचा शेड बदलायचा आहे. या पॉइंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटला एक टाका कमी झालेला आहे. शेप पाच टाके कमी करत पुढचं काम ठरवायचं आहे. या पॉइंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटलाही एक टाका कमी झालेला आहे. जोपर्यंत शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत टाके कमी करत राहायचं आहे.
हळूहळू शेप पाहत टाके कमी करत पुढचं काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये टाका कमी केलेला नाही आहे, ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. आपला हा जो शेप आहे तो व्यवस्थित पॉईंटपर्यंत आलेला आहे. पुढे उलनचा कलर बदलायचा आहे आपल्याला. या पॉईंटपासून पुढे मुकुटाचा कलर वापरायचा आहे. पहा, या पॉईंटला मुकुटाचा जो शेड आहे तो जॉईन करून घेतलेला आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरत हा जो राहिलेला जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला आणि इथून पुढे आपल्याला टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. हळूहळू शेप पाहत हा शेप कंप्लीट करायचा आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. पहा, या पॉईंटला थोडंसं खाली येऊयात आपण, कारण हा सेट जास्त झालेला आहे, क्रीम सेट. या पॉईंटपासून मुकुटाचा सेट शेप घेऊयात आपण. पहा, या पॉईंटपासून पुढे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब. पहा, या पॉईंटला थोडा बदल केलेला आहे आणि या पॉईंटला पुढे काम करत जाताना हा जो बॉल आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला या साईडने. मुकुटाचं जे काम आहे ते नंतर पाहूयात आपण. आत्ता हा जो बॉल आहे याचं काम कंप्लीट करून घेऊयात. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब आणि टाके कमी करत हा बॉल कंप्लीट करायचा आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. आत्तापर्यंत राऊंडमध्ये हा तिसरा टाका आहे कमी केलेला. शेप पार्ट टाके कमी करत जायचं आहे आणि जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. मुका खांब वापरलेला आहे आणि हा बॉल कंप्लीट करायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे. या पॉईंटला या पॉईंटला लॉक मारायचा आहे आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.
किती छान झालं.